NASHIK च्या SATPUR परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून SATPUR गावातील ही भाजी मंडई हा चर्चेचा विषय ठरत आहे. हो, त्याला कारणही तसंच आहे. गेल्या 3 ते 4 वर्षांपूर्वी या भाजी मंडईमध्ये कोटी रुपये खर्च करून भाजी विक्रेत्यांसाठी डोमची उभारणी करण्यात आली होती. या भाजी मंडईच्या परिसरात अनेक व्यावसायिकांचे गाळे देखील आहेत. या ठिकाणी SATPUR शहरासह पंचक्रोशीतील अनेक शेतकरी आणि व्यावसायिक मोठ्या संख्येने SATPUR गावातील या भाजी मंडईला रोज हजेरी लावत असतात. मात्र आता शेतकऱ्यांच्या आणि व्यावसायिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम NASHIK महानगरपालिकेचे अधिकारी करत असल्याचा धक्कादायक वास्तव ATAL न्यूजने समोर आणला आहे. जर तुम्ही ह्या भाजी मंडईच्या प्रवेशद्वाराकडे बघत असाल तर तुम्हाला लक्षात येईल की अतिशय छोटा दरवाजा या ठिकाणी बसवण्यात आला आहे. मात्र तुम्ही जर भाजी मंडईच्या आतमध्ये जात असाल तर तुम्हाला भव्य दिव्य आणि मोठ्या प्रमाणात येथील गाळे आणि शेतकरी आणि भाजी विक्रेते मोठ्या प्रमाणात दिसतील. दरम्यान एकाच वेळी या ठिकाणी 300 ते 400 नागरिकांची देखील सायंकाळच्या वेळेस रहदारी ही सुरूच असते. मात्र या भाजी मंडईमध्ये महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तसेच अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची फायर सेफ्टी म्हणजेच जर या ठिकाणी आग लागली तर ते विझवण्यासाठी कुठल्याही प्रकारची सुरक्षा या ठिकाणी नसल्याचं ATAL न्यूजच्या पाहणीत समोर आलं आहे. या भाजी मंडईच्या प्रवेशद्वारावर एवढा छोटा गेट आहे की यामधून अग्निशमक बंब हे देखील ह्या भाजी मंडईमध्ये येऊ शकणार नाही. मुळात या ठिकाणी अनेक व्यावसायिकांचे गाळे जरी असले तरी या गाळ्यांमध्ये देखील कुठल्याही प्रकारची फायर सेफ्टी नसल्याचं देखील समोर आलं आहे. दरम्यान अग्निशमक विभागाचे अधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी या भाजी मंडईच्या महत्त्वाच्या विषयावरती लक्ष का देत नाही असा प्रश्न देखील यावेळेस उपस्थित होत आहे. दरम्यान एखाद्या बांधकाम व्यावसायिकाला जर एखादी इमारत बांधायची असेल तर हेच महानगरपालिकेचे अधिकारी आणि अग्निशमक विभागाचे अधिकारी त्यांना नियमावली दाखवत नियमाप्रमाणे बांधकाम करण्याचे आदेश देतात. मात्र महानगरपालिकेनेच बांधलेल्या इमारतीला नियमांची पायमल्ली करत उभारल्याने आश्चर्य देखील व्यक्त होत आहे. दरम्यान या सर्व प्रकारावर SHIVSENA चे पदाधिकारी अक्षय घुगे यांनी संताप व्यक्त करत अग्निशमक विभाग आणि NASHIK महानगरपालिकेचे अधिकारी यांच्या या भोंगळ कारभारावर रोष व्यक्त केला आहे.
आज आम्ही इथं SATPUR भाजीपाला मार्केट येथे आलो होतो. तिथली परिस्थिती बघितली तर इथं फायरची सेफ्टी वगैरे इथं काहीच नाही आहे. आणि महापालिका जर का आमच्यासारख्या बिल्डरांकडून प्रायव्हेट सेक्टरमधून आम्ही बिल्डिंगा बांधतो 5-7 मजली, त्याचे आमच्याकडून पैसे घेतात.
पण मग पैसे घेतात फायर सेफ्टीचे. जर का प्रायव्हेटला घेत असेल तर स्वतः महानगरपालिकेचं आहे, ते त्यांच्याकडून लोकांकडून भाडे घेत आहे, त्यांनी त्यांना फायर सेफ्टी ही सुविधा दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. इन केस जर का काही इथं दुर्घटना घडली, घडू नये पण घडली, तर इथं खूप लोक आहे, हे जातील कुठून? आणि फायर सेफ्टी नसल्यामुळे ते काय करतील बा? आग लागली, काही विझवायचा काही ऑप्शन नाही तर प्रत्येक दुकानात. आणि गेट पण दोघी छोटे दिले, हे गेट जर वाढवले, यायला जायला गाड्या नाही, काही नाही, इथं आग लागली तर खूप मोठी दुर्घटना घडू शकते. याकडे महापालिकेने लक्ष दिलं पाहिजे आणि त्वरित काहीतरी उपाययोजना केली पाहिजे.
दरम्यान बिल्डिंग बांधताना अग्निशमक विभागाचे नियम अनेक गोष्टींवर आधारित असतात, ज्यात इमारतीचा प्रकार, उंची, वापर, स्थान याचा समावेश होतो. या नियमानुसार स्मोक डिटेक्टर, फायर अलार्म, अग्निशामक यंत्रणे, स्प्रिंकलर सिस्टीम बसवण्याचे देखील आवश्यक आहे. इतर नियमांमध्ये सुरक्षित निर्गमन मार्ग, अग्निशामक दल लिफ्ट, पाणी पुरवठा, अग्निशामक पंप आणि विद्युत प्रणाली यांचा देखील समावेश असतो. दरम्यान बिल्डिंग बांधताना अग्निशामक विभागाचे नियम काय जाणून घेऊ ग्राफिक्सच्या माध्यमातून. स्मोक डिटेक्टर आणि फायर अलार्म धूर आणि आगीचा शोध घेण्यासाठी आणि लोकांना सतर्क करण्यासाठी हे आवश्यक असतात. इमारतीच्या आकारावर आणि वापराच्या स्वरूपावर अवलंबून योग्य प्रमाणात अग्निशामक यंत्र देखील बसवणं हे आवश्यक आहे. काही इमारतींमध्ये, विशेषतः उंच इमारतींमध्ये आगीला त्वरित नियंत्रित करण्यासाठी स्प्रिंकलर सिस्टीम बसवणे आवश्यक आहे. आग लागल्यास लोकांना सुरक्षितपणे बाहेर पडण्यासाठी पुरेसे योग्य निर्गमन मार्ग असणे देखील आवश्यक आहे. उंच इमारतीमध्ये अग्निशमक दलासाठी लिफ्ट देखील असणं आवश्यक आहे. इमारतीसाठी पुरेसा पाणी पुरवठा आणि अग्निशमक पंप असणं देखील आवश्यक आहे. दरम्यान विद्युत प्रणाली सुरक्षितता आणि मान्यता प्राप्त देखील असणं हे आवश्यक आहे. दरम्यान महाराष्ट्र आग प्रतिबंधक आणि जीवन सुरक्षा उपाय अधिनियम 2006 नुसार इमारत मालकांनी अर्धवार्षिक अग्निसुरक्षा ऑडिट करणे आणि निकाल अग्निशामक सेवेकडे सादर करणे देखील आवश्यक आहे. इमारतीची उंची जर 15 मीटरपेक्षा जास्त असल्यास अग्निशामक ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच NOC घेणे आवश्यक असू शकतं. दरम्यान ज्वलनशील साहित्यांचा वापर टाळणे आणि अग्निरोधक साहित्य वापरणे देखील आवश्यक आहे. इमारतीसाठी अग्निसुरक्षा धोरण आवश्यक असून ज्यात अग्निसुरक्षेच्या धोक्यांची ओळख, खबरदारी आणि आगीच्या आपत्कालीन परिस्थितीत काय करावं याचं देखील वर्णन आहे.
दरम्यान NASHIK मध्ये इमारती बांधताना महाराष्ट्र आग प्रतिबंधक आणि जीवन सुरक्षा उपाय नियम 2009 आणि इतर संबंधित नियमांचे पालन करणे देखील आवश्यक आहे. यात NASHIK महानगरपालिकेकडे PMC इमारतीची अग्निसुरक्षा तपासणी करण्याची देखील जबाबदारी आहे. दरम्यान निष्कर्ष असा निघतो की बिल्डिंग बांधताना अग्निशमक विभागाचे नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत. या नियमांचं पालन केल्यास इमारतीतील रहिवासींनी अथवा गाळेधारक यांची मालमत्तेची सुरक्षा सुनिश्चित करता येते. दरम्यान या सर्व प्रकाराविषयी मनसेचे विजय आहिरे यांनी देखील आपली प्रतिक्रिया ATAL न्यूजकडे व्यक्त केली आहे.
तुम्ही बघू शकता इथं SATPURचं खूप मोठं भाजी मार्केट आहे. त्या भाजी मार्केटच्या दुरुस्तीचं काम गेल्या 2 ते 3 वर्षापूर्वी महानगरपालिकेने केलेलं आहे. तर महानगरपालिकेचे करोडो रुपये खर्च करून तुम्ही बघू शकता ह्याची म्हणजे कशी दुरावस्था आहे. दुरावस्था तर जाऊ द्या, आमचा मुद्दा आजचा म्हणजे सुरक्षेचा आहे. तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महापालिका प्रत्येक समजा बिल्डर्स असतील किंवा मोठ्या रहदारीचे ठिकाणं असतील तिथे परवानगी जर द्यायची असेल तर तुम्ही अग्निशमनची किंवा त्यांच्या सुरक्षेची संपूर्ण परवानगी दिल्याशिवाय म्हणजे संपूर्ण पेपर आल्याशिवाय तुम्ही परवानगी देत नाही. पण अशा ठिकाणी ज्या ज्या वास्तू महानगरपालिका बनवते जिथं हजारो लोकांचं येणं जाणं असतं, लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न असतो, अशा ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे अग्निशमन दलाचे पाईप किंवा अग्निशमन दलाच्या ज्या टाक्या असतात अशा प्रकारची किंवा पाण्याची अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. आज तुम्ही बघू शकता ह्या मार्केटला 2 दरवाजे आहेत. ह्या 2 दरवाजे छोटे छोटे आहेत. जर काही अपघात घडला किंवा काही इनकेस घडू नये पण जर घडला तर ह्या लोकांनी कुठे जायचं? हे संपूर्णपणे हा घोळका होऊन किती लोकांचं नुकसान होणार आहे याच्यावर या महापालिकेने विचार केला पाहिजे. महापालिकेने इथं लक्ष देऊन संपूर्णपणे फायर ब्रिगेडची सुरक्षा लावणं गरजेचं आहे. आणि तसेच इथं तुम्ही बघा व्हेंटिलेशनसाठी एक खिडकी दिलेली आहे, दुसरी बंद आहे, दुसरी दिलेली आहे, असं हवाचा देखील प्रकार थोडासा कमीच वाटतं, असं दमल्यासारखं वातावरण वाटतंय. तर ह्या वातावरणामध्ये लोक म्हणजे दमून दमून कसं राहत असतील तुम्ही विचार करा. सुवास घेण्याला सुद्धा चांगली त्यांची स्थिती नाही. तसंच आता माल असतो तो माल थोडं खराब होणार, हे होणार, त्याच्यामध्ये मालाची देखील सुरक्षा नाही. चोऱ्यांचे प्रमाण खूप मोठ्यात वाढलेले आहे. तसे तुम्ही या मार्केटमध्ये बाथरूम बनवलेले आहे, तर बाथरूमचे तर इथून पुढे गेलं का लगेच बाथरूमचा कंटिन्यू वास येतो. महिलांना जाण्या येण्याला त्रास होतो, पुरुषांना जाण्या येण्याला त्रास होतो. आजूबाजूचे सगळेच म्हणजे धाकवलेले अशा परिस्थितीमध्ये मार्केटवाले लोक आणि येणारे जाणारे तर त्यात तिथेपर्यंत गिरायकच जात नाही. अशा पद्धतीची एक कठीण अवस्था झालेली आहे. त्याच्यामुळे या मार्केटला महापालिकेने लक्ष देऊन संपूर्ण कारवाया केल्या पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षा फायर ब्रिगेड टाकलं पाहिजेत असं आमची मागणी आहे. जर अशी मागणी पूर्ण होत नसेल तर पण आम्हाला या विषयावर आंदोलनामध्ये उतरावं लागेल.
SATPUR भाजी मंडईमधील व्यावसायिक आणि भाजी विक्रेत्यांच्या जीवाशी खेळण्याचं काम महानगरपालिकेचे अधिकारी कधी थांबवणार आणि या ठिकाणी कधी फायर सेफ्टी बसवणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. तुषार ढेपले, ATAL News, Satpur.